श्री dnyaneshwari adhyay तेरावा. क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. तैसे जयाची ठाई न साहणे काहीची नाही, आणि साहतू असे ऐसेही स्मरण नुरे. त्याप्रमाणे जो सर्वच सहन करीत असल्यामुळे ज्याच्या ठिकाणी सहन करीत नाही असे काहीच नसते आणि मी सर्व सहन करतो अशी अहंकाराची जाणीव देखील ज्याच्या चित्तात कधी उठत नाही. अंगा जे पातले ते करुणी घाली आपुले, ते तसा ते निनवले घेपिजेना. जे जे शरीराच्या ठिकाणी प्राप्त होते ते ते माझ्या शरीराच्या ठिकाणी स्वाभाविक आहे अशी बुद्धी धारण केल्यामुळे सर्व सहण्याचे त्याला नवल देखील वाटत नाही. हे अनाक्रोश क्षमा जयापाशी प्रियोत्तमा, जाणतेने महिमा ज्ञानाशी गा. अत्यंत प्रिय अर्जुना, संतापा वाचून ज्याच्या ठिकाणी इतकी क्षमावृत्ती आहे त्या पुरुषाच्या योगानेच ज्ञानाला महती प्राप्त झाली आहे असे समज. तो पुरुषू पांडवा ज्ञानाचा ओलावा, आता परिसार जवा रूप करू. अर्जुना, तो पुरुष म्हणजे प्रत्यक्ष ज्ञानाचे जीवनच होय. आता आर्जवाचे स्वरूप सांगतो ते ऐक. तरी आर्जव ते ऐसे प्राणाचे सौजन्य जैसे, आवडे तयाही दोषे एकची गा. आता आर्जव ते असे आहे, प्राणाचे बऱ्या वाईट सर्व प्राण्यांशी एक सौजन्यानेच वागणे असते. का तोंड पाहुनी प्रकाशू, न करी जेवी चंडांशू, जगा एकुची अवकाशू आकाश जैसे. किंवा सूर्य ज्याप्रमाणे तोंड पाहून प्रकाश करीत नाही किंवा जसे आकाश सर्व जगाला अवकाश देते, तैसे जयाचे मन मानुसा प्रती आन आन, नवे आणि वर्तन ऐसे पैते. त्याप्रमाणे ज्याचे मन प्रत्येक प्राण्याशी निरनिराळे होत नाही व वागणूकही याप्रमाणे असते. जे जगेची सनोळख जगेशी जुनाट सोयरीक, आप पर हे भाक जाणणे नाही. जणू काय सर्व जगच ओळखीचे आहे किंवा सर्व जगाशी फार जुना संबंध आहे अशी वागणूक असते. आप पर हे शब्द तो जाणतच नाही. भलतेनेशी मेळू पानिया ऐसा ढाळू, कवणे विकिया डळू नेगे चित्त. कोणाशी मिळणे अशी त्याची पाण्यासारखी वागणूक असते. कोणाविषयी त्याचे चित्त विकल्प घेत नाही. वारियाची धाव तैसे सरळ भाव, शंका आणि हाव नाही जया. वाऱ्याच्या वाहण्याप्रमाणे ज्याचा मनोभाव सरळ असतो, ज्याच्या मनात शंका किंवा हाव उत्पन्न होत नाही. माये पुढे बाळका रेगता न पडे शंका, तैसे मन देता लोका नालोची जो. ज्याप्रमाणे मुलाला आपल्या आईच्या ओसंगात जाताना काही शंका वाटत नाही, त्याप्रमाणे लोकांपुढे आपले मनोगत प्रगट करताना जो मागील पुढील विचार करीत नाही. फाकलिया इंदिवरा परिवारू नाही धनुर्धरा, तैसा कोण कोपरा नेनेची जो. कमळाचे फूल संपूर्ण उमलले असता अर्जुना ज्याप्रमाणे आतील व बाहेरील भाग असा भेद राहत नाही, त्याप्रमाणे जो मनाला कानाकोपरा ठेवीत नाही, म्हणजे काही विचार गुप्त ठेवायचे व काही विचार प्रगट करायचे असे करीत नाही. चोकाळपण रत्नाचे का रत्नावरी किरणाचे, तैसे पुढा मन जयाचे करणे पाठी. किंवा ज्याप्रमाणे रत्नाचे चोखाळपण म्हणजे तेज रत्नावरच नाचते, म्हणजे रत्नावरच असते, म्हणजे आधी त्याचे तेज दृष्टीस पडते व नंतर रत्नाचे ज्ञान होते, त्याप्रमाणे ज्याचे मन प्रथम कळले जाऊन त्यामागून त्याची क्रिया प्रगट होते. आलोचू जो नेने अनुभवची जो गावने, धरी मोकली अंतकरणे नवेची जया. जो इतर विचार करीत बसत नाही, अंतकरणात आत्मानुभवच दृढ करतो, मन आवरणे किंवा मन मोकळे सोडणे असे ज्याच्याकडून कधी होत नाही. दिठी नोहे मिनदी बोलणे नाही संदिग्धी, कवनेशी हीन बुद्धी राहटी जेना. त्याचे बोलणे कधी साशंक नसते किंवा तो कधीही कोणाशी हीनबुद्धीने वागू इच्छित नाही, म्हणून त्याची दृष्टी कोणापुढे मिंदा होत नाही. दाही इंद्रिये प्रांजळे निष्प्रपंचे निर्मळे, पाचही पालव मोकळे आठही पर. दुसऱ्याशी त्याच्या दहाही इंद्रियांची वागणूक मोकळी, पंक्ती प्रपंचरहित अशी निर्दोष असते. त्याचे पाचही प्राण असल्याप्रमाणे दुसऱ्याकरता देखील सदा सर्वदा सा सादर असतात. अमृताची धार तैसे उजू अंतर, किंबहुना जो माहेर या चिन्हांचे. अमृताच्या धारेप्रमाणे त्याचे अंतःकरण कपटरहित सरळ असते. एवढेच नाही तर जो या चिन्हाचे माहेरघर म्हणजे राहण्याचे ठिकाणच होऊन राहिला आहे. तो पुरुष सुबटा आर्जवाचा अंगवटा, जाणते तेची घरटा ज्ञाने केला. हे उत्तम योद्ध्या अर्जुना, तो पुरुष म्हणजे सरळ वागणुकीची मूर्तीच असून ज्ञानाने तेथेच घर केले आहे असे जाण. आता ययावरी गुरुभक्तीची परी, सांगो गावधारी चतुर्नाथा. हे सर्व चतुर्पुरुषामध्ये श्रेष्ठ अशा अर्जुना, आता यानंतर गुरुभक्तीचा प्रकार सांगतो तो ऐक. आगवियाची दैवा जन्मभूमी हे सेवा, जे ब्रह्मकरी जीवा स्वच्छा तेही. ही गुरुसेवा म्हणजे संपूर्ण सद्भाग्याला जन्म देणारी माता आहे, कारण ती त्रिविध दुःखाने पिडलेल्या जीवाला अविनाशी सुखस्वरूप असे ब्रह्म करून सोडते. ते आचार्योपास्ती प्रगटीजेल तुझ प्रती, बैसो दे एक पांती अवधानाची. ती सद्गुरूची सेवा कशी करायची हे तुला आता सविस्तर सांगतो. तेथे तुझे संपूर्ण लक्ष एकाग्र होऊन बसू दे. तरी सकळ जळ समृद्धी घेऊनी गंगा निघाली उदधी, की श्रुती हे महापदी पैठी झाली. ज्याप्रमाणे गंगा गंगा संपूर्ण पाण्याचे ओघ घेऊन समुद्राला मिळाली तरी पुन्हा मिळतच राहते किंवा संपूर्ण श्रुती ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी प्रविष्ट होतच राहतात. नाना वेटाळुनी जीविते गुणागुण उखिते प्राणनाथा उचिते दिदले प्रिया. किंवा पतिव्रता स्त्री ज्याप्रमाणे आपल्या जीविताला धरून असलेले संपूर्ण गुणावगुण योग्य रीतीने पतीलाच समर्पण करते, तैसे सबाह्या पुले जेणे गुरुकुळी ओपिले आपण पे केले भक्तीचे घर. त्याप्रमाणे ज्याने आपले अंतर्बाह्य गुरुकुलाला समर्पण केले आणि आपण श्री गुरुच्या प्रेमरूप भक्तीचे घर होऊन राहिला. गुरुगृह जये देशी तो देशुची वसे मानशी विरहिणी का जैसी वल्लभाते. ज्याप्रमाणे पतिव्रता स्त्री पतीचा विरह असताना मनात अखंड पतीचेच चिंतन करते, त्याप्रमाणे गुरुभक्ताच्या अंतःकरणात ज्या देशात श्री गुरुच्या राहण्याचे घर असेल त्या देशाचेच सारखे चिंतन होत असते. तिये कडोनी येतसे वारा देखोनी धावे सामोरा आड पडे म्हणे घरा बीजे की जो. त्या देशाकडून वारा आला असता त्याला पाहून तो सामोरा धावतो व त्या वाऱ्याला लोटांगण घालून माझ्या घरी आगमन करावे अशी प्रार्थना करतो. साचा प्रेमाची आभुली तया दिशेशीची आवडे बोली जीव थानपती करून घाली गुरुगृही जो. निर्वा निर्व्याज प्रेमाने वेडा होऊन ज्या दिशेचीच त्याला बोलावेसे वाटते व तो आपला जीव गुरुगृहाच्या ठिकाणी ठाणेदार करून ठेवतो. परी गुरु आज्ञा धरिले देह गावी असे एकले वासरुवा लाविले दावे जैसे. पण दाव्याने बांधलेल्या वासराप्रमाणे श्री गुरुच्या आज्ञारूप दाव्याने तो देहरूपी गावी एकले म्हणजे कोठेही मन गुंतू न देता एकटा बांधलेला असतो, म्हणजे केवळ श्री गुरुच्या आज्ञेमुळेच देह चालवितो. म्हणे कै हे बिरडे फिटेल कै तो स्वामी भेटेल युगाहुनी वडील निमिषमानी. आणि केव्हा हे दावे सुटेल व केव्हा ते श्री गुरु स्वामी भेटतील असा विरह करीत असताना एक क्षण देखील त्याला युगाहून मोठा वाटतो. ऐसया गुरुग्रामीचे आले का स्वये गुरुनीची धाडिले तरी गतायुष्या जोडले आयुष्य जैसे. अशा स्थितीत श्री गुरुच्या राहत्या गावाहून कोण आल्यास किंवा श्रीगुरूंनीच त्याच्या समाचाराकरता कोणास पाठविल्यास आयुष्य संपलेल्याला आयुष्य प्राप्त झाल्यासारखे त्याला वाटते. का सुखतया अंकुरा वरी पडलिया पियुषधारा नाना अल्पोदकीचा सागरा आला मासा.
सुकत असलेल्या अंकुरावर अमृतवर्षाव व्हावा अथवा थोड्याच काळात पाणी आटून मरणाची पाळी येईल अशा डबक्यातील माशांनी समुद्रात यावे. नातरी रंके निदान देखिले, का आंधळिया डोळे उघडले, भनंगाचिया अंगाले इंद्रपद. किंवा दरिद्री मनुष्याने धनाचा हंडा पाहावा किंवा आंधळ्याला डोळे प्राप्त व्हावे किंवा भिकाऱ्याला इंद्रप इंद्रपद प्राप्त व्हावे. तैसे गुरुकुळाचे निनावे, महासुखे अति थोरावे, जे कोडेही पोटाळवे आकाश का. त्याप्रमाणे श्रीगुरूच्या कुळाचे नाव ऐकताच त्याला अत्यंत सुख होऊन तो इतका मोठा होतो की तो आकाश देखील सहज कौतुकाने पोटाशी धरील. पै गुरुकुळी ऐसी आवडी जया देखशी, जाण ज्ञान तयापाशी पायकी करी. याप्रमाणे गुरुकुळादिकांचे ठिकाणी ज्याची अशी तळमळ तुला दिसून येईल त्याच्यापाशी ज्ञान हे त्याची सेवा करीत आहे असे समज. आणि अभ्यंतरी लियेकडे प्रेमाचे निपवाडे, श्री गुरुचे रुपडे उपाशी ध्यानी. श्री गुरुविषयी अंतःकरणात असलेल्या नितांत प्रेमाच्या योगाने तो श्री गुरुचे रूप ध्यानात आणून उपासना करतो. हृदयशुद्धीची आवारी, आराध्यू तो निश्चल ध्रुव करी, मग सर्व भावेशी परिवारी आपण होय. शुद्ध अशा हृदयाचा आवार किंवा तट उभारून आराध्य अशा श्रीगुरूच्या रूपाला तो ध्रुवाप्रमाणे अंतःकरणात अचल स्थान करून मग सर्व मनोभाव व सेवा साहित्य यांच्या रूपाने आपणच आहोत अशी बुद्धी धारण करतो. का चैतन्याची पोवळी, माझी आनंदाची आरावळी, श्री गुरुलिंगा ढाळी ध्यानामृत. किंवा चैतन्याचे आवार करून त्यामध्ये ब्रह्मानंदाचे देऊळ उभारतो व त्या देवळात श्री गुरुरूप लिंग स्थापन करून त्यावर ध्यानरूपी अमृताचा अभिषेक करतो. उदयी जता बोधार्का, बुद्धीची डाळ सात्विका, भरोनिया त्र्यंबका लाखोली वाहे. ध्यानाने ध्याता व ध्येय यांच्या ऐक्यज्ञानरूपी सूर्याचा उदय होतो व तो गुरुभक्त आपल्या बुद्धीची परडी अष्टसात्विक भावरूपी कमळांच्या फुलांनी भरून श्रीगुरुरूप त्र्यंबकाला त्याची लाखोली वाहतो. काळशुद्धी त्रिकाळी, जीवदशा धूपजाळी, ज्ञानदीपे ओवाळी निरंतर. प्रातःकाळ, मध्यानकाळ व सायंकाळ असे जे शिवपूजेकरता तीन शुद्ध काळ सांगितले आहेत त्या तिन्ही काळी तो जीवदशेचा धूप जाळीत असतो आणि ज्ञानदीपाने श्रीगुरूला अखंड ओवाळतो. सामरस्याची रससोय, अखंड अर्पितू जाय, आपण भराडा होय गुरु तो लिंग. श्री गुरुच्या ऐक्याने प्राप्त झालेल्या समरस्थितीचा नैवेद्य तो अखंड करीत असतो व याप्रमाणे श्री गुरुला शिवलिंग करून आपण पुजारी होतो. नातरी जीवाची शेजे गुरु कांतू करुणी भुंजे ऐसी प्रेमाचे निभोजे बुद्धी वाहे. एखाद्या वेळी जीवाच्या शेजेवरच श्रीगुरुला पती करून त्याचा भोग घेतो अशी नाना प्रकारे प्रेमाच्या उल्हासाने बुद्धी स्फुरत असते. कोणे एके अवसरी अनुरागू भरे अंतरी की तया नाम करी क्षीराब्धी. एखाद्या वेळी अंतःकरणात प्रेम दाटून आले असता त्या प्रेमाला क्षीराब्धी समजतो. तेथ ध्येय ध्यान बहु सुख तेची शेष तुळिका निर्दोक वरी जळशयन देख भावी गुरु. तेथे ध्येय ध्यान अपार सुख ही त्रिपुटीच निर्दोष अशी शेषरूप गादी आहे व त्यावर जलशयन करणारे भगवान विष्णू श्रीगुरु आहेत अशी भावना करतो. मग ओळगती पाय ते लक्ष्मी आपण होय गरुड होऊन उभा राहे आपणची. मग त्या श्रीगुरुरूपी विष्णूची सेवा करणारी लक्ष्मी आपण होतो आणि आपणच गरुडी होऊन हात जोडून सन्मुख उभा राहतो. नाभी आपण जन्मे ऐसे गुरुमूर्ती प्रेमे अनुभवी मनोधर्मे ध्यान सुख. नाभीपासून जन्मलेला ब्रह्मदेव मीच होय अशी भावना करतो. त्याप्रमाणे श्री गुरुमूर्तीच्या प्रेमाने आपल्या ठिकाणी नाना प्रकारच्या सेवकाच्या भावना करून ध्यानाचे सुख भोगतो. एकादिये वेळे गुरुमाय करी भावबळे मग स्तन्य सुखे लोळे अंकावरी. एखाद्या वेळी श्री गुरुला प्रेमाच्या बळावर आपली जन्मदात्री समजून मी तिचे स्तनपान करीत आनंदाने तिच्या मांडीवर लोळत आहे अशी भावना करतो. ना तरी गा किरीटी चैतन्य तरु तळवटी गुरु धेनु आपण पाठी वत्स होय. किंवा हे अर्जुना, श्री गुरुच्या ठिकाणी चैतन्यरूप वृक्षाच्या खाली बसणाऱ्या गायीची भावना करून आपण तिच्या पोटाशी बसत असलेले वासरू होतो. गुरु कृपा स्नेह सलिली आपण होय मासोळी कोणे एके वेळी हेची भावी. एखाद्या वेळी श्री गुरुच्या कृपा प्रेमरूप पाण्यातील मी मासोळी आहे अशीच भावना तो करतो. गुरु कृपामृताचे वडप आपण सेवावृत्तीचे होय रोप ऐसे से संकल्प विये मन. माझे श्री गुरु कृपारूप अमृताची दृष्टी असून त्याखाली मी म्हणजे सेवावृत्तीरूप रोप आहे. याप्रमाणे मन अनेक प्रकारचे संकल्प करीत असते. चक्षु पक्षे विन पिलू होय आपण कैसे पै अपारपण आवडीचे. कसे त्याचे अमर्याद प्रेम आहे पहा. एखादे वेळी आपण डोळे न उघडलेले व पंख न फुटलेले पिलू होऊन श्रीगुरुला पक्षिणी करतो.
व तिच्या चोचीतील चारा घेतो. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु भगवान की जय. बोल बजरंग बली की जय. जय जय रघुवीर समर्थ.